100 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून येऊनही Kolhapur शहरातील रस्ते खड्डेमय आहेत. ऐन गणेश उत्सवात खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक वैतागलेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटानं आज छत्रपती शिवाजी चौक ते महापालिका असा मोर्चा काढला. त्यानंतर महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासह अतिरिक्त आयुक्त, नगर अभियंता यांना चांगलंच धारेवर धरलं. महापालिका अधिकाऱ्यांनी लाडका ठेकेदार योजना रद्द करून जनतेच्या हिताचा कारभार करावा, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडून प्रशासनाला अद्दल घडवली जाईल, असा परखड इशारा ठाकरे स्टाईलनं देण्यात आला. Kolhapur शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था पाहता Kolhapur ची ओळख खड्डेपूर बनली आहे. खड्डेमय रस्त्यांच्या विरोधात शहरात तीव्र नाराजी आहे. सर्वसामान्य नागरिकही महापालिकेच्या विरोधात खडे फोडतायत. आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं खड्डेमय रस्त्यांबद्दल आंदोलन करण्यात आलं. जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महापालिका असा मोर्चा काढण्यात आला. शहरातील खड्डेमय रस्त्यांबाबत भाष्य करणारे विविध फलक घेऊन आणि प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा महापालिका प्रवेशद्वारावर धडकला. इथंही आंदोलकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनाची कल्पना देऊनही प्रशासक मंजुलक्ष्मी महापालिकेतील बैठकीसाठी उशिरा आल्या. तोपर्यंत कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या मीटिंग हॉलमध्ये सुद्धा घोषणाबाजी केली. तसंच प्रशासकांच्या खुर्चीला हार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्याची तयारी सुरू असतानाच प्रशासक के मंजुलक्ष्मी यांचं मीटिंग हॉलमध्ये आगमन झालं. त्यानंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना चांगलंच धारेवर धरलं. दरम्यान प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सुद्धा सध्या सुरू असणारी रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची असल्याचं मान्य केलं. तसंच ठेकेदारांवर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश अधिकाऱ्यांना दिल्याचं सांगितलं. शासनाकडून मिळालेल्या 100 कोटी रुपये निधीतून शहरातील प्रमुख 16 रस्ते केले जाणार आहेत. त्यातील 5 रस्त्यांचं काम सुरू असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या बैठकीत रविकिरण इंगवले, सुनील मोदी यांनी पालकमंत्री तसंच राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यावरही सडकून टीका केली. माझा लाडका ठेकेदार ही योजना बंद करून शहरातील सर्व रस्ते दर्जेदार झाले पाहिजेत, अशी मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. तसंच गणेशोत्सव काळात शहरात ठिकठिकाणी लावलेल्या बेकायदेशीर कमानी हटवण्याची मागणीही कार्यकर्त्यांनी केली. दोषी ठेकेदारांवर कारवाई व्हावी, ऑक्टोबर अखेरपर्यंत शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त व्हावेत, अन्यथा अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल, असा सज्जड दम जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी दिला. विविध विकास कामांच्या वेळी रस्ते खुदाईसाठी मोठमोठ्या कंपन्यांकडून किती निधी जमा झाला आणि तो कुठे खर्च करण्यात आला, डांबरी प्लांट 20 किलोमीटरच्या आतच असावा, अशा काही महत्त्वाच्या मागण्या यावेळी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आल्या. तसंच 100 कोटी रुपये खर्चाच्या रस्ते विकासाबद्दलची श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी झालेल्या चर्चेत प्रतिज्ञा उत्तुरे, महेश उत्तुरे, कमलाकर जगदाळे, राजू यादव यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला.